झालं आता काय होय का नाही? झालं. भरणे मामाच येईल, दुसरं कोण?
कोण येईल तेव्हा येईल आता.
भरणे मामाच येईल.
काय करता?
विकासाचा गोर गरिबाचा माणूस आहे.
भरणे मामाशिवाय पर्याय नाही. काम केलं ना.
लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले का?
झालाय पहिला हप्ता.
पहिला हप्ता जमा झाला. तुम्हाला काय वाटतं, ही योजना कायमस्वरूपी राहील का?
राहिली तर राहिली, नाही राहिली तर नाही राहिली.
पण तुम्हाला काय वाटतं, राहील का?
राहावं वाटतंय, पण राहिली पाहिजेत ना.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का, ज्यांनी दिली ही योजना ते जर नाही निवडून आले तर ही योजना
नाहीच राहणार, नाहीच राहणार की मग. हा विषय का?
तुमचं मतदान कुणाला, घड्याळ का तुतारी?
त्यावेळेस सांगू.
तरी पण आता ही योजना जी आहे, तर ही योजना कोणी दिली? घड्याळवाल्यांनी.
घड्याळवाल्याने दिली, पण एकदा दिली, नुसतं आशा लावले, टेंगणं लावले, परत कधी मिळायची? परत कधी मिळायचं?
होय. मग आता इलेक्शनला पहिलं तर मग बंदच करायचं. मग आता?
आता हे आलं तर द्यायचं मत. त्यांचं पैसे घेतलेत म्हणजे द्यायचं त्यांना. नाही आलं तर नाही द्यायचं. नाही आलं तर नाही द्यायचं. कशाची विकास काम आहेत आम्हाला काय शेतकऱ्याला? इथं आला अर्धा वांग विकायचं, कसं करायचं?
पण आता 1,500 घेतलं तुम्ही, तर त्यांना निवडून दिलं आणि विकास कामच नाही झाले तर मग?
आता निवडून द्यायचा विषय तो पुढचा आहे. पैसे अजून हप्ता एक तर आलाय आता. पुढची बात पुढे बघू मग.
पहिले 3000 झाले, आता नाही झाले.
काय वाटतं या योजनेचं तुम्हाला काय वाटतं, कायमस्वरूपी चालू राहील का योजना ही?
नाही बाई, आता मी काय सांगू शकत.
तरी पण तुम्हाला काय वाटतं, कायमस्वरूपी राहील का ही योजना?
काय माहित, मला बी नाही सांगू शकत.
नाही. बरं, आपल्या भिगवणचा विकास झालाय का? विकास झालाय का आपल्या इथला?
अजून तर काय दिसत नाही.
मग आता विकास होण्यासाठी आता विधानसभेचं इलेक्शन होतं, आमदार मग कोण आवडेल तुम्हाला?
काय मी नाही सांगू शकत.
घड्याळ का तुतारी?
नाही सांगू शकत.
भिगवण तक्रारवाडी.
तक्रारवाडी, बर. तक्रारवाडीचा विकास झालाय का आपल्या भिगवणचा विकास झालाय का?
हा, चालू आहे, चालू आहे, करतात.
चालू आहे, करतात.
होय, होय.
मग आता इलेक्शन आहे विधानसभेचं.
बर.
आमदार मग कोण आवडणार?
आता कोण तसं काय सांगू आता कोणाचं काय?
घड्याळ का तुतारी?
तसं मला काहीच सांगता येत नाही ना.
काय झालं? कसं काय?
काहीच नाही, नाहीच बोल.
विकास झाला
मला काहीच बोलता येत नाही. अहो, राग आला की हानते ती कणाकण.
होय.
लाट्याच घेऊन हानते ती. काय सांगायचं? होय म्हण, तसलंच परिस्थिती चालली.
होय. तुम्हाला काय वाटतं, या योजनेची साक्षरता योजना आहे का?
फक्त इलेक्शन पुरती का आम्ही दाखवले?
नाही नाही, तसं नाही, आम्ही काय मत सांगू शकत ना, असं काय सांगू शकतो आपल्याला.
प्रॉपर भिगवण मधले तुम्ही?
हो.
बरं, आपल्या भिगवणचा विकास झालाय का?
भिगवणचा नाही झाला विकास.
मग आता तुम्हाला काय वाटतं, आमदार कोण झालं पाहिजे बाबा ते विकास कामं करतील आपले?
तसं नाही सांगू शकत ना, विकास काम आता ज्यावेळेस इलेक्शन लागल त्यावेळेस आम्ही ठरवू ना.
घड्याळ का तुतारी? तरी पण घड्याळ का बरं? घड्याळ घड्याळ. खडकीवरून, खडकीमध्ये बारामती तालुका?
नाही.
दौंड. दौंड, बरं. दौंडचा आता विकास झाला, काय वाटतं तुम्हाला? बरं जाते, 1,500 भेटले का?
भेटले की.
1,500 भागतंय का आपलं सगळं? नाही भागत. मग आता हे तुमची ही घरचं आहे का शेतातलंच आहे का?
शेतात.
याला भाव आहे का चांगला?
परवडतच नाही.
परवडत नाही, पण तरी पण चार पैशासाठी आपण करतो, एवढं उन्हात बसलाय तुम्ही, हा?
करावंच लागतंय, कुटुंब चालवायचंय.
मग आता आपल्या ह्या शेतीतल्या पिकाला चांगला भाव मिळण्यासाठी दौंड तालुक्याचा कोण आमदार पाहिजे तुम्हाला?
सांगू शकत
तरी पण नाव असतं की तुमच्या मनात असेल बा, हे आमदार झाला पाहिजे, हा आमदार महिलांची कामं करतो, शेतकऱ्याची कामं करतो, असं कोण आमदार आहे? आमदार कोण दौंड तालुक्याचा?
तसं आता यंदा कसं सगळीच चित्र बदललेत ना, राजकीय समीकरण सगळी बदललेत.
पक्ष पण बदलायचं चाललंय यंदा बऱ्याच जणांचं.
नाही, पक्ष आता ते वेळ ठरवल की काय कोण काय करतंय.
मग तरी पण तुम्हाला काय वाटतं, घड्याळ आलं पाहिजे का तुतारी का इतर?
नाही, आता कसं आहे, घड्याळाचं म्हणजे अगोदर राष्ट्रवादी होती, पण राष्ट्रवादीत आता फूट पडली. राष्ट्रवादीत फूट पडल्यावर आता राष्ट्रवादीचे म्हणजे प्रबळ दोन उमेदवार आहेत आणि भाजपकडून राहुलदादा कोल्हे हे एक आहेत. त्याच्यानंतर आता भाजपचं तिकीट त्यांना भेटेल, राष्ट्रवादीचं काय होतंय त्याच्या ह्याच्यावर.
बरं, मग आता तुम्हाला काय वाटतं, कोण आलं पाहिजे, माझे आमदार का आत्ताचे आमदार का नवीन चेहरा?
नाही, तसं नाही सांगू शकत.
तरी पण आमदार.
नाही नाही, तसं नाही सांगू शकत.
हे कोण पडते, कोणाचं नाव घ्यायचं?
हा, तीच पंचायत परत अजून.
परत काय होतं नाव सांगितलं?
काय नाही होत, पण म्हणजे आपल्याला कशाला राजकारण, आपण रोज करून खातोय.
राजकारण होतं का? शेताला, आपल्या पिकाला चांगला भाव आहे का?
नाही ना.
मग आता चांगला भाव भेटला तसं कोणाला पाहिजे निवडून?
घड्याळ चालू.
घड्याळ चालू पाहिजे. मग घड्याळ कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? कोण आहे?
काय माहिती.
भरणे मामा, इंदापूर तालुका ना?
नाही, आम्ही इकडे.
दौंड तालुक्यात राहून तालुका.
गेल्या वेळेस झाले, आता नाही, ह्या महिन्यातलं नाही झालं.
ह्या महिन्यातलं नाही झालं.
नाही झालं.
मग आता 1,500 जमा झालं, तुम्हाला मतदान कुणाला करायचं?
पहिले झालं 3,000, आता ह्या महिन्यातलं नाही झालं.
मग आमदार कोणाला करायचं आता?
आता कोण आपण मत देऊ एखादा, आपण सगळ्यांनी दिलं पाहिजे ना, आपण देऊन काय?
मग तुमचं मत कोणाला?
तसं काय सांगता येतं?
कुठलं तुम्ही? भिगवणचे. भिगवणचे. मग भिगवणचे आमदार कोण आहे? तुम्ही घड्याळाला मतदान करणार का तुतारीला?
बघू आता.
तरी पण घड्याळाने 1,500 दिलेत, मग तुतारीने काय नाही, मग कुणाला मतदान?
बघू आता कसं काय.
तरी पण तुम्हाला कोण वाटतं?
तसं नाही सांगता येणार.
बरं, ही योजना कायमस्वरूपी चालू राहील का?
म्हणतेच बाई, आम्ही तर काय सांगता येणार. म्हणतेच राहणार, आम्ही तर काय सांगणार.
राहणार आहे म्हणतात. समजा नाही त्यांचं सरकार आलं तर मग?
मग नाही राहायचं, होते ना बंद.
मग काय करायचं?
पण आता मी इथले कसं सगळ्याच बाहेर दिलं पाहिजे ना.
मताचं लय महत्व आहे मावशी.
आणि मग ते आपण देता येईल पण
तेच की तुमच्या एका मताचं पण लय महत्व आहे. मग कोणाला झालं पाहिजे ना आमदार?
सगळ्यांना वाटतं शिंदे झालं पाहिजे. पैसे भेटतात सगळ्यांना.
पैसे भेटतात त्याला मग घड्याळाकडे का?
नाही नाही.
चांगले पण चांगले आमदार पाहिजे ना आपल्या विकासासाठी.
चांगलंच पाहिजे.
मग चांगलं काम कोण करणार असं तुम्हाला वाटतं? तुम्हाला भरणे मामा वाटतं, घड्याळ वाटतं का तुतारी वाटते?
आपण तसं काय सांगता येणार नाही.
काहीच नाही. बरं, खासदारकीला कुणाला दिलं मतदान?
कधी? ह्या वेळेस नव्हता अहो माझ्या नाव चाललं ह्या वेळेस.
नव्हतं होय. बरं बरं,
दरवेळेस येत, ह्या वेळेस काय नव्हतं आलं, चौकशी करायला लागेल.
बरं बरं, करा का काय आता चालू आहे ते प्रोसेस करून टाका.